शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी कापसाच्या बाजारभावात आता सुधारणा होताना दिसत आहे. कापूस बाजारभाव हळूहळू वाढताना दिसत आहे. अजूनही या बाजारभावात सुधारणा होणारच आहे. जाणून घेऊ मित्रांनो सविस्तर आढावा. त्या अगोदर विनंती करतो की दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून थोडासा व्हिडिओ टाकणं झालं नाही वैयक्तिक कामामुळे, पण इथून पुढे मात्र दररोज व्हिडिओ तुम्हाला न चुकता बघायला मिळेल, दररोज अपडेट देईल. नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा बाहेरचे भाव सांगतो तुम्हाला इतर ठिकाणचे. कुबीर या ठिकाणी सात हजार चारशे वीस रुपये, भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे एकतीस रुपये, सारंगपूर या ठिकाणी सात हजार एकशे चौवेचाळीस, बोत या ठिकाणी सात हजार एकशे त्रेपन्न, निर्मल या ठिकाणी सात हजार तीनशे तीस, येचोदा या ठिकाणी सात हजार एकशे साठ रुपये, राणी या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास, करणपूर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास, बिलाडा या ठिकाणी सात हजार सहाशे, भरतपूर या ठिकाणी सात हजार तीनशे नव्वद, लक्ष्मणगड या ठिकाणी सहा हजार आठशे, त्याच्यानंतर खाजुवाला या ठिकाणी सात हजार एकशे एक्क्याण्णव, कलेडिया या ठिकाणी सात हजार पन्नास, बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे पासष्ट, जंबूसर या ठिकाणी सहा हजार रुपये, कावी या ठिकाणी सहा हजार चारशे, तळाजा या ठिकाणी सहा हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समिती राज्याचा जर विचार केला तर सावनेर बाजार समिती सात हजार रुपये, भद्रावती सहा हजार चारशे, समुद्रपूर सात हजार एकशे पंचावन्न, आर्वी सात हजार शंभर, उमरेड सात हजार एकशे पन्नास, वरोरा सात हजार अकरा रुपये, वरोरा माडेली सात हजार अकरा रुपये, पुलगाव सात हजार दोनशे नऊ रुपये, देऊळगाव राजा सात हजार एकशे चाळीस रुपये, मानवत या ठिकाणी सात हजार एकशे सत्तर रुपये, जिंतूर या ठिकाणी सात हजार एकशे नव्वद रुपये, बीड या ठिकाणी सात हजार एकशे चाळीस रुपये, सोनपेठ या ठिकाणी सात हजार दोनशे वीस रुपये. तुमच्याकडे काय भावाने कापूस खरेदी कर करीत आहे तर कमेंट करून सांगा. तुमची कमेंट सहित पुढचा व्हिडिओ मी टाकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाताना नक्की लाईक करून जा. धन्यवाद.